नमस्कार, मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आज माझ्या चॅनलमध्ये Chiraag and Kavita's Worldमध्ये. संत एकनाथ महाराजांनी चांगुलपणाची अतिशय साधी सरळशी व्याख्या सांगितली आहे. त्यांच्याजवळ एके दिवशी एक गृहस्थ आले आणि त्यांनी त्यांना दोन प्रश्न विचारले. एकनाथ महाराजांना दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न असा होता की महाराज, माझं आयुष्य किती, आणि दुसरं म्हणजे चांगुलपणा म्हणजे काय. तर संत एकनाथ महाराजांनी त्यांना सांगितलं की तुझं आयुष्य आता फक्त आठ दिवसाचं उरलेलं आहे. असं ऐकल्यानंतर ती व्यक्ती तिथे थांबलीच नाही आणि ते तिथून निघून गेले. नववा दिवस उजाडला आणि त्या व्यक्तीला मृत्यू आला नाही. तो व्यक्ती पेढे वगैरे घेऊन संत एकनाथ महाराजांजवळ गेला आणि त्यांनी त्यांचे आभार मानले आणि म्हणाले की महाराज, तुमच्यामुळे आज माझा जीव वाचला, मला आयुष्य मिळालं आहे. तर एकनाथ महाराजांनी त्यांना विचारलं की आठ दिवस मग तू काय केलं, कसा वागलास? तर त्यांनी म्हटलं की आजपर्यंत मी मन दुखवत होतो कोणाचे, मी आठ दिवस कुणाचंही मन दुखवलं नाही, माझ्या पत्नीला व्यवस्थित वागणूक दिली, माझ्या मुलांना जास्तीत जास्त वेळ दिला, जेवढे चांगले कामं कर मला करता येईल तेवढे चांगले कामं मी केले आणि आमचे जे संपत्तीचे भरपूर दिवसाचे वाद सुरू होते, मी ती संपत्ती माझ्या भावाच्या नावाने करून दिली. म्हटलं की दोन दिवस आठ दिवसच तर उरले आहे माझे, काय करायचं यासाठी भांडून. मग त्यानंतर स्वामी सॉरी त्यानंतर एकनाथ महाराजांनी त्यांना विचारलं की मग या आठ दिवसामध्ये तुला कसं वाटलं? तर त्यांनी सांगितलं की मला अतिशय समाधान वाटलं, जे मला याआधी कधीही समाधान मिळालं नव्हतं ते मला या दरम्यान लागलं. तर संत एकनाथ महाराजांनी सांगितलं की मी रोज आठ दिवसच जगणार आहे असं समजून मी जगत असतो आणि त्यामुळे मला चांगुलपणाची नेहमी प्रेरणा मिळत असते. तर हीच चांगुलपणाची साधी सरळ अशी व्याख्या आहे की असं समजा, मी तर असं समजते की उद्याचा दिवस म्हणजे आपला शेवटचा दिवस आहे, पूर्णपणे जगून घ्या, कारण आपण जीवन तर जगतो पण खरं जगणं आपण विसरून जातो. त्याचप्रमाणे संत एकनाथां महाराजांबद्दल एक गोष्ट सांगावीशी वाटेल की त्यांच्या घरी रोज ना पंक्तीच्या पंक्ती उठायच्या. भरपूर सगळे लोक म्हणजे विविध जातीचे पंथाचे, ते खूप श्रीमंत होते. संत एकनाथ महाराज खूप श्रीमंत होते, त्यांच्याकडे भर सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी पंक्ती उठायच्या, फ्रीमध्ये जेवण असायचं, ते समाजसेवा करायचे. एके दिवशी काय झालं, त्यांच्याकडे चोर आले. चोर आल्यानंतर चोरांनी काय केलं, चोरी केली, सोनं वगैरे सगळं घेतलं आणि जाता जाता त्यांचा पाय अडकला आणि तो संत एकनाथ महाराजांच्या पायाला लागला आणि ते तिथे पडले. मग त्यांना भीती वाटली की आता महाराज आपल्याला काय करतील, पोलिसांकडे वगैरे देतील. संत एकनाथ महाराज उठले आणि त्यांनी त्या चोराला म्हटलं की अरे, मी तुला काहीही करणार नाही आहे, तू एवढ्या मेहनतीनं चोरी केली, हे सगळं तुझं आहे, तू घेऊन जाऊ शकतोस. मग एक चोर काय करत होता, तो स्वयंपाक खोलीमध्ये इकडे तिकडे शोधत होता की त्याला भूक लागली होती, काहीतरी खायला मिळते काय. मग तिथे त्यांची पत्नी गेली एकनाथ महाराजांची आणि त्यांना म्हणाली की बाबा रे, काय करतोय, तुला भूक लागली आहे ना, थांब मी तुला जेवायला देते. बाहेर पाऊस सुरू होता, मग आता काय करायचं? तर संत एकनाथ महाराजांनी, ते श्रीमंत होते, त्यांच्या घरी चंदनाचा बेड होता, चंदनाचा पलंग होता. तो चंदनाचा पलंग त्यांनी तोडला आणि तो तोडून, लाकडं ओली होती ना, कारण पाणी असल्याकारणानं बाहेर पाऊस सुरू होता, तर संत एकनाथ महाराजांनी चंदनाची चंदनाचा जो पलंग आहे तो तोडला, त्याच्या त्या पलंगाच्या जे तोडला त्यानंतर तो जाळला आणि त्याच्यावर त्यांच्या पत्नींनी काय केलं, जेवण बनवलं आणि त्या चोरांना जेवायला दिलं. तर ते फक्त सांगत नव्हते तर प्रत्येक गोष्ट अनुकरणात आणत होते. आजकाल अशा मनस्थितीची खूप कमतरता भासलेली आहे. भरपूर जण आजकाल सासूच घ्या ना, प्रवचन ऐकत बसते दिवसभर, पण कधी कधी काय होतं, काही काही घरामध्ये अशी आहे की पहिली सून गेली डिवॉर्स झाला, दुसरी सून गेली डिवॉर्स झाला, मग तिसरी सून आली तीही टिकवता आली नाही. सगळ्या बदमाशच असतील का हो? काही तर चांगल्या असतील. मग तुमच्यामध्ये काही वाईट गुण असू शकतात ना. एवढं प्रवचन ऐकून मग तुम्ही काय ऐकता? तुम्ही या गोष्टीचा विचार करा की तुमच्यामधल्या कुठल्या बॅड क्वालिटीज आहे ज्या तुम्हाला बाहेर काढायला पाहिजे. सासवांचं कसं असतं की मला हे उपभोगायला मिळालं नाही ना, ती सासू सुनेच्या समोर सांगते की तुझे सासरे ना त्यांना असं असं बिलकुल चालत नव्हतं, तसं तसं बिलकुल चालत नव्हतं. अरे तुमची पिढी वेगळी होती, ही पिढी वेगळी आहे, मग त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या ना, तुम्ही कशाला त्यांच्यामध्ये इंटरफेअर करतात. आणि मुलाला नेहमी सांगत असते की तिची जास्त स्तुती करू नको, तिला जास्त डोक्यावर चढू नको, तिचं सगळं पुरं करू नको, नाहीतर एक दिवस की नाही ते माज दाखवेल आपला. अरे तिने सगळं उपभोगलेलं असते. तुम्हाला मुलगी बघ हवी असते कमावणारी, कमाईची मुलगी हवी असते. मग तुम्ही आधी या गोष्टीचा विचार करा की ती चार कामं करेल पण दोन कामं ती टाकून जाऊ शकते. मग तुम्ही तुमची मनाची तयारी ठेवा की तुमच्या मुलाची कमाई संसार भागवण्यासाठी पुरेशी पुरू शकत नाही, तर तुम्हालाही काही तडजोड करायला आवश्यक करणे आवश्यक आहे. आधी तुम्ही म्हणता मुली मिळत नाही, मुली मिळत नाही, आणि मग मिळाल्यानंतर त्यांना वागणूक कशी द्यायची याचाही तुम्ही विचार करत नाही. आधी तुम्ही असं ठरवा, जेव्हा लहान मूल आपल्या जीवनामध्ये येतं तेव्हा आपल्याला त्याला ॲडजस्ट करावं लागतं, तो आपल्याला ॲडजस्ट करत नाही. तसंच आधी सुनेला ॲडजस्ट करा ना, मग बघा ती आयुष्यभर तुम्हाला कशी ॲडजस्ट करते. तर तर अशा पद्धतीने सांगते की प्रवचन ऐकता, सगळ्या गोष्टी ऐकता, पण त्यापासून तुम्ही काहीतरी घ्या, जीवन तशा पद्धतीने जगा, फक्त ऐकण्यासाठी ऐकू नका. प्रवचन ऐकण्याच्या नावावर भरपूरसे कामं पडले राहतात. आपण सुनेला दोष देतो, आपण आपल्या मुलीला जेव्हा ती अभ्यास करते ना तिच्या हाती चहा नेऊन देतो, तिच्या हाती नाश्ता नेऊन देतो, आणि आपली सून जेव्हा आपल्या घरामध्ये येते तर ती चार कामं करून गेली आणि दोन कामं जर तिने टाकले तर त्याच्यासाठी आपण मोठा इश्यू करतो. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करा, तिच्या जागी राहून विचार करायला शिका. आणि एवढं सांगून मी माझं दोन शब्द संपवते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. रजा घेते. सर्वांचा दिवस शुभ जावो. नमस्कार. रजा घेते. धन्यवाद.